सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना भाजपनंच ऑफर देत आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी साळगावकर यांना पक्षात घेण्यासाठी हालचाली सुरू केल्याचं वृत्त सूत्रांनी दिलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांसह मित्र पक्षाला शह देण्यासाठी ही खेळी भाजप करत असल्याची जोरदार चर्चा शहरात आहे. साळगावकर यांच्या रूपानं एक स्वच्छ निष्कलंक चेहरा भाजपला मिळू शकतो.
मात्र बबन साळगावकर यांनी अद्याप यावर कोणतेही भाष्य केलं नाहीये. त्यांचं मौनच बरंच काही सांगून जात आहे. बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. सावंतवाडीचे नगराध्यक्ष म्हणून सावंतवाडी उत्कृष्ट काम केलंय. आठ वर्ष ते शहराचे नगराध्यक्ष होते. दोन वेळा नगराध्यक्ष राहिले असून थेट नगराध्यक्ष म्हणून ते जनतेच्या मतातून विजयी झाले. नगराध्यक्ष पदाच्या काळात त्यांनी शहराच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यापूर्वी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणूनही त्यांनी काम केलंय. नव्वदच्या दशकात शिवसेनेकडून आमदारकीसाठी त्यांच्या नावाची चर्चा होती. मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. त्यानंतर ते राजकीय क्षेत्रात अलिप्त होते, मात्र सामाजिक कार्यात सक्रिय होते. त्यांच्या माध्यमातून भाजपला एक स्वच्छ प्रतिमेचा निष्कलंक आणि निर्भीड असा चेहरा मिळू शकतो. सावंतवाडी नगर परिषदेवर भाजपची सत्ता आणण्यासाठी शहरात एका चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं भाजपला अनुभवी चेहरा हवाय. त्यामुळे भाजप साळगावकर यांना पक्षात आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात शहरात माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं वर्चस्व आहे. त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपला साळगावकर यांच्यासारखा एक सक्षम चेहरा हवाय. त्या दृष्टीनं बबन साळगावकर यांना भाजपात आणण्यासाठी दस्तूर खुद्द भाजप प्रदेशाध्यक्षच अनुकूल असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.